नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण DMERसाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज केला आहे फार्मसिस्ट या पदासाठी, तर त्यांच्यासाठी आपण तांत्रिक प्रश्नांची तयारी या ठिकाणी अगदी मोफतपणे करून घेत आहोत. जवळपास आपले फक्त स्पेशल तांत्रिकचे 12 भाग या ठिकाणी आलेले आहेत. स्वतंत्र प्लेलिस्ट अवेलेबल आहे, चॅनलला एकदा व्हिजिट करा. आणि आजचा हा 13व्या क्रमांकाचा भाग आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, सगळं कव्हर करणं इथं अशक्य आहे. परीक्षेपर्यंत आपण जरी व्हिडिओ वगैरे घेतले तरी फक्त इथं 10% कव्हर होईल, लक्षात ठेवा. तांत्रिकचं सांगतोय, त्याच्यामुळं प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की माझ्याकडे PDF स्वरूपामध्ये स्टडी मटेरियल आहे म्हणून. सो ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी या क्रमांकावर संपर्क करा. पेड आहे, परवडेल अशी फी आहे. आणि परत त्याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही आहेत बरं. टेक्निकल टॉपिक वाईज आहेत, नॉन टेक्निकल मिक्स आहेत सरावासाठी. तर पाहूयात पहिला प्रश्न. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जे काही इन फ्युचरमध्ये सगळे भाग जे तुम्हाला येतील किंवा मी अपलोड करेन ते तुम्हाला मिळत जातील. तर पहा, पहिला प्रश्न काय म्हटलं आहे, which is the B lactam antibiotic. याच्यामध्ये खालीलपैकी जे बी लॅक्टम अँटीबायोटिकमध्ये मोडणारं औषध वगैरे कोणतं आहे? आता बघा, बी लॅक्टम अँटीबायोटिक जे काही आहेत तर हा एक समूह आहे ज्याच्यामध्ये एक मोठा समूह आहे बरं जे औषधांचा, तर ज्याच्यामध्ये पेनिसिलिन येतं, परत सेफ्लोस्पोरिन वगैरे ते सुद्धा येतं, परत कार्बोपेनेम्स हे सुद्धा येतं, परत मोनोबॅक्टम, हे सगळे त्याच्यामध्ये वळतात बी लॅक्टम अँटीबायोटिकमध्ये. आता बघा, ह्याच्यामध्ये जे काही औषधं वगैरे असतात तर याच्यामध्ये बी लॅक्टम रिंग जे आहे ते त्याच्यामध्ये काय असते, समाविष्ट असते. आता याच्यामध्ये बी लॅक्टम रिंग जे आहे ती अमोक्सिसिलिन याच्यामध्ये असतं. ओके, हे थोडं लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये बघितलं तर बघा, आता हे अमोक्सिसिलिन हे कोणतं अँटीबायोटिक आहे, तर हे पेनिसिलिनचं अँटीबायोटिक वगैरे आहे. आलं लक्षात? त्याच्यामुळं हे याच्यामध्ये बी लॅक्टम अँटीबायोटिकमध्ये वळतं. आलं लक्षात? हां, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. तुम्हाला का सांगतोय हे तुम्हाला इन डिटेल माहितीमध्ये माहिती असू द्या. परत सांगायला गेलं तर हे जे आहे सिप्रोफ्लोक्सासिन, तर याच्यामध्ये हे कशाचं अँटीबायोटिक आहे, तर हे जर बघायला गेलं तर फ्लोरोक्विनोलोन. ओके, हां, थोडं प्रोनाऊन्सिएशनकडे लक्ष नका देऊ. हां, फ्लोरोक्विनोलोन. ओके, हां, ते संपूर्ण लिहिण्यापेक्षा प्रोनाऊन्सिएशन ऐकून घ्या. परत एजिथ्रोमायसिन जे आहे ते हे कशाचं, हे कशामध्ये मोडतं? तर हे मॅक्रोलाइड अँटीबायोटिक आहे. ओके, मॅक्रोलाइड, हां, हे सगळं लिहून घ्या वाटल्यास, मॅक्रोलाइड अँटीबायोटिक. आता हे तुम्हाला का सांगतोय? कारण का ऑप्शन इथं जे सेम दिलेत ना, तर as it is same option त्यांनी दुसऱ्या परीक्षेमध्ये विचारलेत किंवा दुसऱ्या पेपरमध्ये विचारतील आणि त्याच्यामध्येच हे ऑप्शन चेंज होऊन जाईल, लक्षात ठेवा. ओके, परत हे डॉक्सिसायक्लिन नावाचं हे कशाचं आहे? तर हे जे अँटीबायोटिक आहे ना, तर हे कशामध्ये मोडतं? तर हे टेट्रासायक्लिन अँटीबायोटिक आहे. ओके, आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक वगैरे करत जा. जेवढे जास्त तुमचे लाईक असतील तेवढं लवकरात लवकर तुम्हाला पुढचे भाग मिळत जातील, हे तुम्हाला सांगितलं होतं. परत काय दिलं की शेड्यूल H1 हे जे आहे ते कोणत्या औषधावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणण्यात आला? तर जे काही शेड्यूल H1 आहे हे जे आहे ते कशामध्ये मोडतं? माझ्या मते हे सांगितलं आहे का नाही? अँटीबायोटिक जे आहेत ते त्याच्यामध्ये मोडतात. परत हे आयुर्वेदिक वगैरे, कॉस्मेटिक वगैरे कोणकोणत्या शेड्यूलमध्ये आहेत हे ऑलरेडी कवर केलं आहे. परत काय दिले की ऑर्गोनोफॉस्फरस विषबाधेचा प्रतिविष किंवा the antidote for organophosphorus poisoning. Okay, तर ऑर्गॅनोफॉस्फरस विषबाधेचं जे काही अँटीट्यूड आहे, अँटीडोट, ओके, तर ते कोणतं आहे? तर ते जर सांगायला गेलं तर ॲट्रोपिन आणि हे जे आहे पॉलिडॉक्झिमिन, हे दोन जे औषधं आहेत ते एकत्रित त्या ठिकाणी वापरले जातात वगैरे, ते आहे त्याच्यामध्ये येतं. आता बघा, याला जे आहे तो टू पाम या नावानं सुद्धा ओळखलं जातं, लक्षात ठेवा, टू पाम. ओके, हां, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. परत आता हे नॉलॉजॉगोन हे जे आहे ते ओपिआइड व्यसनावर वगैरे वापरलं जातं. परत हे फ्लुमाझेनिल नावाचं जे आहे हे सगळं माझ्या मते सांगितलं आहे, परत असू द्या, काही विषय नाही. परत हे काय बेंडोडायझेपाईनच्या काय ओव्हरडोस जर तुम्हाला झाला असेल, हां, कशाचा, एक मिनटं, हां, बेन्झो, थोडं हे प्रोनाऊन्सिएशन हार्ड आहे, बेन्झोडायझेपाईन. ओके, हां, हे लिहून घ्या वाटल्यास. परत हे डिफ्रेरॉक्झामाइन सांगायला गेलं तर हे सिम्पल पद्धतीनं लोहा आणि ॲल्युमिनियमला बांधणार, म्हणजेच त्याच्या विकारावर वगैरे अतिरेक म्हणजे हल्ला वगैरे जर झालं त्याच्यापासून इन्फेक्शन वगैरे होऊ नये म्हणून त्याच्यासाठी एक आवरेजरित्या वापरतं. परत which of the following is a macrolide antibiotic. आत्ताच वर पाहिले आपण, तुम्हाला परत सांगितले की अशा पद्धतीचं हे एकाच परीक्षेमध्ये विचारलेला दुसरा प्रश्न आहे बरं. त्यामुळं विनंती आहे की जे काही तुम्हाला ऑप्शन दिले जातात त्या ऑप्शनची सुद्धा तुम्ही स्टडी करा. ही विनंती म्हणण्यापेक्षा तुम्हाला एक चांगली ट्रिक सांगतो अभ्यासाची, तिथंच कव्हर होऊन जाईल बऱ्यापैकी अभ्यास. परत काय दिलं की ॲनाफिलॅक्टिक शॉकमध्ये पसंतीचं औषध किंवा सर्वात प्रथम वापरणारं औषध वगैरे कुठलं आहे?
तर हे ॲड्रेनालाईन या नावानं जे आहे ते वापरलं जातं. परत ॲट्रोपिन आत्ताच आपण वर पाहिलं आहे त्याचं. परत हायड्रोकॉर्टिसोन याचं जर बघायला गेलं तर याचा वापर हे जे आहे ते तुमच्या स्किनवर जे काही साईड इफेक्ट वगैरे, परत तुमच्या पोटाच्या विकारासाठी सुद्धा वापरतात, याचे वेगवेगळे उपयोग आहेत. परत हे डोपामाइन, तर हे एक इंजेक्शन आहे 5 mlचं वगैरे, तर हे तुमचं रक्तप्रवाह वाढविण्यासाठी वापरलं जातं. जे काही तुमच्या पेशी असतात त्याच्यामध्ये, म्हणजे नसा वगैरे, तर त्याच्यामध्ये जे आहे ते रक्तप्रवाह वाढविण्याचं काम करतं आणि जी काही तुमच्या हृदयाची पंपिंग क्षमता आहे ती वाढविण्याचं काम हे करत असतं इंजेक्शन वगैरे, लक्षात ठेवा. परत आतड्यातील जीवाणूमुळे कोणतं जीवनसत्व तयार होतं? तर हे जे आहे ते व्हिटॅमिन के जे आहे ते तयार होतं. आता बघा, व्हिटॅमिन केचं एक नवीन नाव आहे ज्यावर म्हणजे तुम्हाला प्रश्न वगैरे तर म्हणण्यापेक्षा काय लक्षात ठेवा, माहिती असेलच, मेनाक्विनोन. ओके, या नावानं जे आहे ते या व्हिटॅमिन केला ओळखलं जातं. परत खालीलपैकी कोणतं औषध कॅल्शियम चॅनल ब्लॉकर आहे? आता कॅल्शियम चॅनल ब्लॉकर म्हणजे काय? तर कॅल्शियम चॅनल ब्लॉकर म्हणजेच काय, आता जे आपण वर पाहिले सोप्या भाषेत त्याचं उलट म्हणजेच काय, जे तुमचं हाय ब्लड प्रेशर असेल, ओके, हाय BP वगैरे, आणि त्याच्यासोबत एन्जायना जे आहेत, हे जे हृदयाचे विकार असतात ना, तर या हृदयाच्या विकारांच्या उपचारासाठी वापरलं जाणारं हे औषध आहे. याच्यामध्ये जे काही मोडतात ते सगळे कॅल्शियम चॅनल ब्लॉकरचे जे काही महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जे मोडणारे औषधं आहेत तर त्यांचं काम हाय ब्लड प्रेशरवर ते कमी करण्याचं आहे. परत त्यानंतर जे काही एन्झायना वगैरे असतात, यासारख्या ज्या काही हृदयविकार असतात ना, तर त्याच्यावर उपचार करण्यासाठी हे वापरलं जातं. एवढं लक्षात ठेवा. बाकी जे काही आवश्यक असेल ते तुम्हाला पुढं मिळून जाईल. ओके, परत हे ॲटेनॉलॉल, परत हां याच्यामध्ये बघा कॅल्शियम चॅनल ब्लॉकर जे आहे ना ते नायफेडिपिन जे आहे ते त्याच्यामध्ये वळतं, आलं लक्षात. त्याच्यासोबत माझ्या मते अजून वेरापामिलसुद्धा येतं ना त्याच्यामध्ये, हां वेरापामिल येतं. ओके, वेरापामिल. परत अजून बघायला गेलं तर डिल्टियाझेमसुद्धा येतो त्याच्यामध्ये. ओके, डिल्टियाझेम. प्रोनाऊन्सिएशन सोडून द्या, इथं व्यवस्थित सांगतोय ते नोट डाऊन करून घ्या. हां, याचे जरी प्रोनाऊन्सिएशन हार्ड असले तरी म्हणजे असं काही एका स्पेसिफिक टर्म्स आहेत जे फक्त एकाच गोष्टीसाठी वापरतात, वेगवेगळे नाही आहेत. त्याच्यामुळं थोडं तुम्हाला डिल्टिया जरी आठवण करून दिलं तरी तुम्हाला ते झेम थोडं येईल पुढं लक्षात. परत सातवा प्रश्न आहे, which one is not, हां okay, sulphonyl urea. Okay, sulphonyl urea ना, हां सल्फोनिल युरिया हायपोग्लायसेमिक एजंट नाही, अशा पद्धतीने विचारलं आहे. ओके, पाहून घ्या. हां, तर याच्यामध्ये जे मेटाफॉर्मिन जे आहे ते याच्यामध्ये वळत नाही, ते नाही. ओके, सो अशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत. आठवा प्रश्न तुम्हाला प्रत्येक व्हिडिओप्रमाणे कमेंट करायचं आहे. आजच्या तारखेला ऑप्शन दिलेले नाही आहेत. ओके, काही जण तुक्के मारत आहेत, तर त्यामुळं जास्तीत जास्त उत्तरं द्या, कमेंट करा आणि काही डाऊट असतील तर मला कळवा. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. ज्यांना कोणाला नोट्स वगैरे हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करून देऊन आजच जॉईन करा, तिथे तुम्हाला सगळे भाग मिळून जातील. धन्यवाद.